आज आम्ही जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांना या जालना जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे जे भ्रष्ट शिक्षण अधिकारी आहेत कैलास दातखिळ यांच्या तक्रारीविषयी पुराव्यानिशी आम्ही तक्रारी त्यांच्याकडे सादर केलेल्या आहेत आणि या तक्रारीमध्ये शासनाच्या पैशाचा अपहार करणे दिलेल्या अधिकाराची जबाबदारी त्यांच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन काम करणे महिला विरोधी कृत्य करणे आणि त्याच्याबरोबर वरिष्ठांचे लेखी आदेश असून सुद्धा सगळ्यात महत्वाचं एक शासनाचं शुद्धी पत्रक जे आज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलंय आणि आम्ही आज हे महाराष्ट्र विधानसभेच्या विरोधी पक्ष नेत्याकडे आणि सर्व आमदारांकडे पाठवणे पाठवणार आहेत एक हुद्दा प्राथमिक शाळा आहे जालना येथील तिला परिपत्रक काढून शासनाच्या कार्यसन अधिकाऱ्यांनी सांगितलं की शासनाचे हे आदेश बनावट आहेत याची चौकशी करून तुम्ही संबंधिताच्या विरोधात फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करावी असे लेखी आदेश उपसंचालक आणि महाराष्ट्र शासनाचे असून सुद्धा व त्याचबरोबर इतर नऊ ते दहा मुद्द्यांची आम्ही लेखी आज कैलास दातखिळ यांच्या भ्रष्टाचारी वर्तनाबद्दल आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीबद्दल आम्ही आम्ही रितसर पुराव्यानेशी अर्ज केलाय आज या तक्रारीची दखल घ्यावी म्हणून आज इथे आम्ही एक प्रातिनिधिक लेखी स्वरूपात निवेदन दिलं आणि आंदोलन केलं जर कैलास दातखिळ यांच्या विरोधात योग्य ती आणि कायदेशीर कार्यवाही झाली नाही तर विधानसभा आणि विधान परिषदेत हा मुद्दा उचलेलाच पण जनतेवर जनतेत जाऊन सुद्धा कैलास दातखिळ सारखा आणि <laughs> हे शिक्षण विभाग भ्रष्ट करणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरोधात अजून तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो